पैठण तालुक्यातील पाचोड येथे महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. पाचोड बसस्थानक पैठण चौक येथे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
जयंतीनिमित्त पाचोड येथील तक्षशिला बुद्ध विहार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा परिसरात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला पैठण कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती राजूनाना भुमरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी पंचायत समिती उपसभापती कृष्णा भुमरे, सोसायटी चेअरमन जिजापंच भुमरे, सामाजिक कार्यकर्ते लेखराज जयस्वाल, अंकुश म्हस्के, राहुल नारळे, राजू खरात, बद्रीदादा नारळे, अनिल भुमरे, लक्ष्मण बनकर, गोविंद तारे, सिद्धेश्वर तारे, एकनाथ जाधव, वैजनाथ घनगाव, दत्ता शेळके, विकी शेळके, सुरेश म्हस्के, उद्धव मगरे, सुधाकर मगरे, विजय मोरे, दिलीप निर्मळ, योगेश मगरे, सुभाष मेहता आदींची उपस्थिती होती. तसेच पाचोड बसस्थानक पैठण चौक येथे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. Siddharth Magar, MCN news, Pachod.